विहंगम दृश्य आहे बघा, खूप छान लेणी आहे इथे. शांतता एकदम, असं वाटतं की इथंच जसं बुद्धांनी ध्यानधारणा घेतली होती त्याप्रमाणे असं वाटते. या ठिकाणी सुंदर, किती सुंदर दिसते. हे बघा, हे बौद्ध भिक्खू या ठिकाणी ध्यान करायचे, ते दाखवतो तुम्हाला. बौद्ध भिक्खू या ठिकाणी ध्यान करायचे, ते त्यांची रूम. खूप सुंदरसं विहंगम दृश्य आहे. कधी आले तर तुम्ही भाजेच्या लेणीला या. या ठिकाणी जी कारल्याची लेणी आहे त्याच्या ऑपोजिट तीन किलोमीटरवरती भाजेची लेणी आहे. खूपच सुंदर, मनाला समाधान, शांती, सुख सर्व लाभते इथे. मी तर एकटा आलो आहे माझ्या गाडीवरती, पण खूपच विहंगम दृश्य, खूपच सुंदर दृश्य, खूपच जगातील अप्रतिम दृश्य. या ठिकाणी पहिला ते पाणी असायचं, बौद्ध भि भिक्खू लोक या ठिकाणून पाणी घ्यायचे. आता ते पाणी नाही त्याच्यामध्ये, विहिरीसारखं आहे. आणि या ठिकाणी ध्यानधारणेला बसायचे. बघा, ह्या ध्यानधारणेच्या सर्व गुफा आहेत. हे सर्व गुफा मगाशी ते वेगळे दाखवले, हे सगळे ध्या व भा तथा तथागत गौतम बुद्धाच्या काळामध्ये हे सगळे भिक्खू लोक या ठिकाणी ध्यानधारणा करायचे, ध्यान साधना करायचे. त्यावेळेस विविध आणि मोठ्या प्रमाणावरती त्यावेळेस मनुष्य प्राणी कमी असल्यामुळे जंगलातले सगळे जंगल प्राणी वगैरे असायचे जास्त. पण आज या ठिकाणी हे त्यांच्यासाठी इकडे त्यांची विहीर होती, इथे पाणी प्यायचे बौद्ध भिक्षू. आता थोडीशी हालत खराब झालेली आहे. हे बघा, इथून किती विहंगम दृश्य दिसते.
हे पूर्ण त्यावेळेस कसं असेल याची आपण कल्पना पण करू शकत नाही, एवढं विहंगम दृश्य आहे. बघा कसं आहे. आणि जास्त करून म्हणजे सा महाराष्ट्रात तर मला इकडे कमी दिसले, पण जास्त साऊथ वगैरे आणि गुजराती हे लोक जास्त दिसले. हे बघा, हे एक आहे, सीडी वरती जाते, इथे not allowed केलं आहे वरती. या ठिकाणी बौद्ध भिक्षू, या ठिकाणी बौद्ध भिक्षू ध्यान साधना करायचे, तिथं not allowed लिहिलं आहे. तिकडे आतमध्ये गुफा आहे ते. आणि बघा हे पाणी असं येतं आणि हे विहिरीप्रमाणे इकडं साठतं, तर त्यावेळेस पाण्याची सोय अशी व्हायची. आज पण याच्यामध्ये पाणी साठलेलं आहे, बघू शकता तुम्ही. ते बौद्ध मंक वगैरे भिक्खू ध्यान साधना करायचे. किती सुंदर विहंगम दृश्य आहे. हा पूर्ण जंगल पठारीचा एरिया आहे, संपूर्ण जंगलचा एरिया आहे. हे बघा, ही एक परत त्याच्याच बाजूला मोठ्या गुफेच्या बाजूला छोट्या छोट्या ध्यान साधण्याच्या या गुफा आहेत. ह्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी पाण्याची सोय केलेली आहे. हे बघा, इथे किती मोठी विहीर आहे बघा, प्रत्येक ठिकाणी पाण्याची सोय केलेली आहे. हे त्यावेळेस भिक्खू लोकांसाठी ध्यान साधना करत ना त्यावेळेस त्यावेळेसचे हे त्याच्या मेन लेणीच्या बाजूला हे सर्व हे लेणी इथून चालू होते, ते सर्व ध्यान साधना केंद्र म्हणतात ना त्याला. हे सगळे छोटे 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 असे रूम टाईप म्हणजे खोली टाईप असं त्यांनी दगडामध्ये कोरलेलं आहे पूर्ण, आणि त्या ठिकाणी ध्यान साधना करायचे. हे बघा, अजून दाखवतो तुम्हाला पुढे. ही दरी, इकडे दरी आहे बघा, ही दरी, हे आता यांनी कंपाऊंड बांधलं, ही दरी. हे बघा, हे छोटे छोटे कुंड तुम्हाला दिसतात ना, हे कुंड जे पूर्वीच्या ह्याच्यामध्ये पाण्याचे सो स्तोत्र असायचे. हे हे बघा, हे कुंड, हे कुंड, हा कुंड, म्हणजे तथागतांच्या वेळेस त्यावेळेस की पाण्याची कुठून काय होणार, ते सगळं पाण्याची व्यवस्था पण त्यावेळेस खूप सुंदरशी केलेली आहे. हे बघा, इथून लेणी चालू होते, भरपूर मोठे आहे. ते तुम्हाला रूम दाखवले. आता या ठिकाणी पाण्याची कुंडाची व्यवस्था, आणि ह्या ठिकाणी एकदम सुंदरसं वर तू वरून येणारा एकदम सुंदरसा झरा बघा तुम्ही, किती मनमोहक दृश्य आहे.
हे बघा इकडे हा किल्ला आहे शिवाजी महाराजांचा, राय प्रतापगड आणि हा विशालगड. सुंदरचं दृश्य, वरून पाणी पडते. खूपच खूपच म्हणजे की ऐतिहासिक स्थळ म्हटलं ना तर तथागतांचं अस्तित्व आज पण तुम्हाला संपूर्ण भारतामध्ये दिसेल. आणि या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्धांनी म्हणजे भंतेंनी त्यावेळेस अशोकांनी, सम्राट अशोकांनी स्तूप बांधलेले, ते स्तूप पण तुम्हाला दाखवतो. हे बघा त्यावेळेस बघा हे इथे जरा हे केले त्यांनी, हे सगळे स्तूप आहे त्यांच्या आठवणीमधून बांधलेले. हे बघा आतमध्ये भरपूर स्तूप आहेत. जेवढे बौद्ध भिक्खू होते त्यांच्या आठवणीमध्ये हे स्तूप बांधलेले आहेत. खूपच विहंगम दृश्य आहे, खूपच सुंदर दृश्य आहे, खूपच मनाला प्रसन्न करणार आहे. आणि हे असं ती मी स्टार्ट केलं होतं तिथून आता हे संपूर्ण चारही बाजूनी तुम्हाला नाही का एकदम निसर्ग सौंदर्य भरलेले दिसेल. आता या ठिकाणी सगळ्यात मोठा धबधबा ह्या भाज्याच्या लेणीवरती सगळ्यात मोठा धबधबा. एक तर पहिला धबधबा दाखवला, आता मी तुम्हाला दुसरा दु धबधबा दाखवतो. विहंगम दृश्य आहे, विहंगम पूर्ण जंगल एरिया, ह्यांनी कंपाऊंड बांधलेले. आता पण या ठिकाणी मला असतं हिंस्त्र प्राणी वगैरे असू शकतात. एवढं सुंदरसं विहंगम दृश्य. आणि हे सगळं तथागतांच्या काळामध्ये बघा कसं झालं आहे. हे बघा हे सगळं, हे बघा इथे पण दिसते एक गुफा दिसते. हा या ठिकाणी अजून एक तुम्हाला दाखवतो. ह्या ठिकाणी बघा बुद्धांचं अस्तित्व होतं. हे बघा हे तथागतांचं अस्तित्व. हे बघा हे सर्व तथागतांचं अस्तित्व आहे या ठिकाणी.
ही बायचं आणि माझा
या चॅप्टर आहेत ना दोघं.
आणि हे या ठिकाणी सगळे बौद्ध मंक या ठिकाणी या गुफेमध्ये ध्यान साधना करायचे. हे बघा सर्व गुफा आहे आणि पावसाळ्यामध्ये खुली सर्वात मोठा धबधबा या ठिकाणी दिसत आहे तुम्हाला. त्यांनी कं कंपाऊंड बांधलेलं आहे आता या ठिकाणी. आणि हे बघा हे आगरी कोळ्यांनी इकडे पण देवी आणण्याचा प्रयत्न केला असं वाटतंय मला. खूपच सुंदर दृश्य आहे. विहंगम तथागतांचं अस्तित्व, विहंगम तथागतांचं अस्तित्व या ठिकाणी दिसत आहे. विहंगम दृश्य.
आपली संस्कृती जपा, आपण खुश राहा. आपण तथागतांचे वारसदार आहोत. तथागतांचा बौद्ध धर्म स्वीकारला आहे, पण हा धम्म एवढा मोठा आहे की काय सांगू तुम्हाला. आज यांचं अस्तित्व फार नाम नामशेष व्हायला चाललेलं आहे. कारण का भोंदूबाजी सगळं काय नाही काय एकवीरा माता आहे, ते सगळं चुकीचं कारण आहे ते. बघा किती विहंगम दृश्य आहे हे सगळं. तथागतांचं अस्तित्व यांनी तिथं देवदूत बसवल्यात, असं हे चुकीच्या गोष्टी त्यांनी समर्थन केलेलं आहे. पण त्या ठिकाणी अस्तित्वच नाही परमेश्वराचं. म्हणजे आपण म्हणतो ना, अस्तित्व प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे आणि जे अस्तित्व आहे ते तथागतांचं आहे. ठीक आहे, मी व्हिडिओ संपवतो. आता मी जातो खाली, त्यानंतर आपण पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय भीम, जय संविधान.